जनसेवेसाठी सदैव तत्पर असलेले राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा जनसंपर्क व्यापक आहे. मतदारसंघातीलच नव्हे तर अख्ख्या जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला त्यांच्याकडून विकास कामांची आणि अडचणीत असलेल्यांना मदतीची अपेक्षा असते. अशात आपण स्वतः लोकांपर्यंत पोहोचायला हवे या उद्देशाने सुरू करण्यात आलेले आमदार सुधीर मुनगंटीवार यांचे फिरते जनसंपर्क कार्यालय आता नागरिकांसाठी वरदान ठरत आहे. राज्यातील या एकमेव अभियान उपक्रमावर कौतुकाचा वर्षाव देखील होत आहे. या फिरते जनसंपर्क कार्यालयात नागरिकांच्या अडचणी, प्रलंबित कामे, शासकीय योजनांच्या लाभातील अडथळे, पायाभूत सुविधांबाबतची मागणी, रस्ते, नळ जोडणी, वृद्धापकाळ, निवृत्ती, विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्ती अर्ज यांसारख्या विषयांवर जागेवरच निर्णय घेण्याचा प्रयत्न यामधून केला जात आहे. समस्या आणि तक्रारी थेट त्यांच्या दारी जाऊन ऐकून घेण्याचे प्रभावी माध्यम ठरत आहे. विशेष म्हणजे राज्यात फिरते जनसंपर्क कार्यालय ही संकल्पनाच आमदार मुनगंटीवार यांनी पहिल्यांदा राबवल्यामुळे त्याची चर्चा आता सर्वत्र होत आहे.
संपर्क काही लोक आलेले आहेत. आमच्या गावामध्ये जे अडचणी आहेत त्या पूर्ण होत आहे. जिल्हा अधिकारी किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसील ऑफिस यांचे काही कामं जर अडचणी जर असतील तर इथंच आम्हाला हो अ, का कामं होत आहे आणि आमचा वेळही खूप वाचत आहे. लोकांना फायदा होऊन राहिलेला आहे.
जनसंपर्क कार्यालय म्हणून प्रत्येक गावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. त्यामुळे आमच्या ग्रामीण विभागातील शेतकरी, शेतमजूर लोकांना तहसील कार्यालय असो, पंचायत समिती असो, बांधकाम विभाग असो किंवा अनेक अन्य समस्याच्या निराकरणाकरता तहसील ऑफिस, पंचायत समितीमध्ये मूल सारख्या इथून एक चौदा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर जावं लागत होतं आणि अनेक चकरा माराव्या लागत होत्या. परंतु या माध्यमातून आम्ही सुधीर भाऊंकडे तक्रार केल्यानंतर त्या माध्यमातून सुधीर भाऊ त्या संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क करून या तक्रारीचे निराकरण करीत आहे. त्यामुळे अनेक सामान्य गोरगरीब जनतेला याचा फायदा होत आहे, त्यांचा त्रास वाचत आहे.
आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या आदेशानुसार प्रत्येक गावात जाऊन पंचायत समितीनिहाय त्यांचे जे काही समस्या असतील गावकऱ्यांच्या, त्या त्यांच्या दारातच सोडवण्याचा प्रयत्न आहे. लोकशाहीचा खरा पाया हा आहे की प्रत्येक नागरिकांपर्यंत आपण पोचून त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न सुधीरभाऊंचा आहे. यामध्ये ज्या गावकऱ्यांच्या समस्या आहेत त्या जाणून संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करून, पाठपुरावा करून त्या सोडवण्याचा प्रयत्न आमचा आहे.